नमस्कार मित्रांनो, मी अशोक डोंगरे. बऱ्याच दिवस झाला व्हिडिओ टाकला नाही, कारण खूप मी त्रासात होतो हे तर तुम्हाला माहीतच आहे. वाईट वेळ येते आणि माणसाला त्रास देऊन जाते, पण त्या त्रासात माणसाला बरंच काही शिकवून पण जाते. त्यासाठी आपल्या वाईट वेळेला कधी नावं ठेवायचे नाहीत. तुम्हाला तर माहिती आहे, आपलं ट्रॅक्टर जाळलं, पण आपलं पुण्य होतं म्हणून अर्धच जळालं, सगळं जळालं नाही, आपलं पुण्य कामाला आलं. तर मित्रांनो, केवढंही दुःख माणसाला झालं तरी एक दिवस माणूस दुःख विसरतोच. वाईट वेळ आली कधी घाबरायचं नाही, कधी टेन्शन जास्त घ्यायचं नाही, कारण वाईट वेळ जी माणसाला शिकवून जाते ते जगातला कुठलाही शिक्षक शाळेत अजिबात शिकवत नाही किंवा आपणही शिकत नाही. आणि गोष्ट दुसरी, जेव्हा आपली कुणाला गरज पडल तेव्हा तो आपली आठवण काढतो, तेव्हा जास्त वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण आपण सुद्धा कुणाची तरी गरज भागवतो याचा गर्व बाळगायचा. गर्व करून कुठलंही नातं तोडण्यापेक्षा माफी मागून ते नातं जोडा, कारण वेळ आल्यावर पैसा साथ देत नाही तर माणसंच साथ देतात. आणि गोष्ट तिसरी, आपण चांगले काम करून सुद्धा आपण जर मागे राहत असेल तर एक लक्षात ठेवायचं, आपण पुढे जाणार आहोत, कारण धनुष्याला लावलेला बाण जेवढा आपण मागं वळणार तेवढाच तो पुढे जाणार, यात काही शंकाच नाही. आणि गोष्ट तिसरी, जर आपण चांगले काम करून सुद्धा आपण मागे असं समजून कधी मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही, कारण धनुष्याला लावलेला बाण जेवढा मागे वळेल तेवढ्या स्पीडनं जास्त पुढे जातो बरं. आणि गोष्ट चौथी, आपण आपल्या लोकांसोबत कितीही चांगले वागा, आपली फक्त एक चूक सापडली तर ते आपल्या गुन्हेगार ठरवतात. आणि आपण इथून मागे जेवढे उपकार यांच्यावर केले ते एका चुकीमुळं संपूर्ण उपकारावर पाणी फिरतात. आणि गोष्ट पाचवी, असं म्हणतात की आपण चांगले वागलो की सारं जग आपल्याशी चांगलं वागतं. नाही, आपण जास्त चांगले वागलो ना तर आपल्या चांगुलपणाचा सुद्धा फायदा घेतला जातो. त्याच्यासाठी चांगल्याला चांगलंच आणि वाईटाला वाईटच उत्तर दिलं तरच लोक जगू देतील, नाहीतर कार्यक्रम खत्तम. तर भेटूया मित्रांनो उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.